मुंबई महापालिकेच्या H east ward अंतर्गत गणेशोत्सवासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. kalina येथील बॅप्टिस्टा गार्डनमध्ये कृत्रिम तलाव उभारण्यात आला असून नागरिकांना सुरक्षित आणि पर्यावरणपूर्वक विसर्जन करता यावे यासाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. गणेशोत्सवात भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन मुंबई महापालिकेने विविध ठिकाणी अशा कृत्रिम तलावांचा सोय केली आहे. kalina परिसरातील नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून पर्यावरणपूर्वक विसर्जनाचा संदेशही दिला जात आहे. नमस्कार, स्वागत आहे आपला Dainik Capture News मध्ये. सध्या आम्ही उपस्थित आहोत kalina येथे आणि कलिनामध्ये गणेशोत्सव ganesh visarjanसाठी कृत्रिम तलावाचं आयोजन केले गेले आहे. तर आपल्यासोबत आहे किशोरजी, जे ज्युनियर इंजिनियर आहे बीएमसी मध्ये, त्यांच्याकडे जाऊन जाणून घेऊ आपण काय काय व्यवस्था इथे बीएमसी द्वारा केले गेले आहेत. साहेब, स्वागत आहे आपला Dainik Capture News मध्ये. जसं आपण पाहू शकतो की कृत्रिम तलावाचं आयोजन केलं गेलं आहे बीएमसी द्वारा, तर काय काय व्यवस्था आहे इथे विसर्जनासाठी?
येथे 4 फुटाच्या खालील गणपती आहेत, जे उंचीच्या 4 फुटापेक्षा कमी, त्या या ठिकाणी आम्ही विसर्जित करून घेत आहोत. त्याचबरोबर भक्तजनांसाठी इथे शौचालयाची सुविधा देण्यात आली आहे. पोलीस बांधवांना बसवण्यासाठी आम्ही टॉवर्स वगैरे उभारलेत, मंडप उभारलेत. आमचा स्टाफ आहे, जर एखाद्या भक्तगणाला काही इजा वगैरे झाली किंवा काही मेडिकल हेल्प असेल तर आमचा एमओचा स्टाफ या ठिकाणी बसलेला आहे आणि सर्व रजिस्ट्रेशन एंट्री वगैरे करून घेतो आहोत. आणि यावेळेचं मुख्य आकर्षण असं आहे की आम्ही सेल्फी पॉईंट ठेवला आहे. त्या सेल्फी पॉईंट मध्ये आता तरुणाईचं जे आकर्षण आहे ते मोबाईल मध्ये सेल्फी घ्यायचं, ते आम्ही त्या ठिकाणी बनवलेलं आहे. अशा प्रकारे सुविधा आम्ही दिलेल्या आहेत.
साहेब, जसं आज सातवा दिवसाचं विसर्जन आहे, ganesh visarjan आहे, तर गर्दी पण खूप आहे. 1.5 दिवसाचा आणि 5 दिवसामध्ये किती विसर्जन झाले?
गेल्या वर्षीच्या मानाने यावर्षी 179 मूर्त्या 1.5 दिवसाच्या झालेल्या आहेत आणि 151 मूर्त्या विसर्जित 5 दिवसामध्ये झालेल्या आहेत आणि आज 7वा दिवस आहे. आतापर्यंत 87 मूर्त्या आलेल्या आहेत. म्हणजे अजून तरी एक साधारण 100 125 पर्यंत जाण्याचा आकडा आहे.
अजून किती अपेक्षा आहे?
आणि यावेळेस सर्वात मला एक सांगण्यामध्ये तुम्हाला हर्ष वाटतो आणि आनंद वाटतो की जी आपल्या सरकारने जे गणेशोत्सव हे चालू केलेलं आहे, आपला राज्योत्सव म्हणून घोषित केलेला आहे, यामध्ये लोकांनी खूप उत्स्फूर्त साथ दिलेली आहे आणि पीओपीच्या मूर्तींच्या ऐवजी लोकांनी आपल्या शाडू मातेच्या मूर्त्यांना जास्त पसंती केली आहे. हे पाहून मला खूप समाधान वाटतंय आणि हे जी सुविधा आमच्या एच पूर्व विभागातर्फे या ठिकाणी दिलेली आहे त्याच्यामुळे हे जनजागृती झालेली आहे असं मला तरी वाटतं.
लोकांना काय आवाहन कराल, जसं ganesh visarjan आहे त्या लोकांना काय आवाहन कराल?
सर्व गणेश भक्तांना, लोकांना मी एवढंच आवाहन करेल, या सणासुदीच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार आपल्याकडून घडणार नाही याची काळजी घ्या. पोलीस प्रशासन आणि महापालिकेच्या सर्व सहकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सहकार्य करा आणि आम्ही आमच्या वरिष्ठांकडून जे जे मार्गदर्शन मिळतं त्याप्रमाणे आम्ही कार्यरत असतो. फक्त तुमच्याकडून एक सहकार्याची अपेक्षा आहे आणि होता येईल तेवढं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा, जेणेकरून पर्यावरणाला कोणतीही हानी पोहोचणार नाही.
धन्यवाद.